नमस्कार मित्रांनो, प्रणाली रांगोळी आर्ट हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी छान अशी केळवणची रांगोळी तयार करून घेणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. केळवण म तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. केळवण म्हणजेच मराठी लग्नामधील एक महत्त्वाचा विधी आहे, जो आपण लग्नाच्या काही दिवस आधी वधू आणि वराच्या घरी किंवा पाहुण्यांच्या घरी साजरा केला जातो. या समारंभात वधूवरांना जेवणासाठी घरी बोलावलं जाते. तर आपण ही रांगोळी त्यांच्यासाठी नक्की ट्राय करा आणि नक्की काढ काढा. मी इथे छान असा पान तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर पेनाच्या साहाय्याने त्याला आकार देत आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. इथे मी पानामध्ये केळवण हे नाव देऊन सजावटीसाठी बांगड्या तसेच मंगळसूत्र, हळदी कुंकू आणि नथ ठेवलेली आहे. तुम्ही हे केळवण हे नाव तुम्ही हाताने देखील किंवा रांगोळीच्या पेनाने देखील काढून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रांगोळी आवडली की नाही ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.